नमस्कार मित्रांनो, Update Shetkari या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकावरतील पहिला स्प्रे पाहणार आहोत. म्हणजे त्या स्प्रेनंतर भरपूर प्रमाणात फुटवे येतील, मुळांमध्ये वाढ होईल आणि मर रोग याच्यावर कशा प्रकारे आपण नियंत्रण मिळवू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पेरणीची माहिती पाहिजे असेल, म्हणजे कुठल्या प्रकारे पेरणी करायला हवी, कोणत्या सल्फेटमध्ये पेरायला हवे, ही जरी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हरभऱ्याविषयी किंवा पुन्हा आणखी शेतीमालाविषयी लवकरात लवकर माहिती मिळत राहील. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, हरभऱ्याच्या पहिल्या स्प्रेमध्ये मुळांच्या वाढीसाठी औषध घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण ह्युमिक जेलचा वापर करू शकतो. ह्युमिक जेल मित्रांनो प्रतिपंप 25 ग्राम घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खूप महत्त्वाची दुसरी औषध आहे ती म्हणजे वराड कंपनीचे चॅलेंजर. मित्रांनो, या औषधीचे खूप महत्त्वाचे फायदे आहे. त्यामधील पहिला फायदा असा की प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत वाढ करते आणि त्याचबरोबर पिकावर गर्द हिरवेपणा आणते आणि रोगप्रतिकार क्षमता वाढवते, ज्यामुळे पाण्याचा ताण सहन करण्यास मदत होते आणि मर रोग येत नाही. मित्रांनो, याचा स्प्रे आपण हरभऱ्यावरती पहिल्या वेळी आणि दुसऱ्या वेळी पण घेऊ शकतो. याचा कारण असं आहे मित्रांनो, फुलगळ थांबवण्यासाठी पण काम करते आणि फल लागवड याच्यासाठी पण हे काम करते. यानंतर याच्यामधील केमिकल कंटेंट पाहिले तर याच्यामध्ये complex of amino acid, sulphonate protein, hydrolates, vitamin B1, vitamin B6 आणि व्हिटॅमिन B12 असते. यानंतर मित्रांनो, यामध्ये एक साधारण फंगिसाईड घेणे आवश्यक आहे, कारण मित्रांनो मर रोगच्या नियंत्रणासाठी फंगिसाईड आवश्यक आहे. तर मित्रांनो, फंगिसाईड घेताना कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक फंगिसाईड असायला हवा. कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक फंगिसाईड स्वस्त म्हणजे साफ. तर मित्रांनो, साफबद्दल तुम्हाला पुरेपूर माहिती पाहिजे असेल तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, लिंकवर जाऊन तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. यानंतर मित्रांनो, अळी नियंत्रणासाठी तुम्ही इमॅमॅटिक बेन्झोएट घेऊ शकता कोणत्याही कंपनीचं. तर मित्रांनो, इमॅमॅटिक बेन्झोएट तेव्हाच यूज करा जेव्हा तुमच्या पिकामध्ये अळीचा प्रभाव दिसून येत असेल तरच. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा, जेणेकरून सगळ्यांना फायदा होईल. धन्यवाद.